मित्रांनो, रॉयल एंट्री होत आहे. अखंड महाराष्ट्राच्या मनातील देव म्हणजेच आपला बकासूर. बकासूर हा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दशम हिंद केसरी बकासूर. आता मग थोड्या वेळापूर्वी बघितलेलं की नक्कीच मोहिल शेट आलेला आणि आराम करत होता. त्याच्यानंतर बघतो आपला बक्याडॉन मैदानामध्ये येत आहे. तर चला जाऊन दाखवतो तुम्हाला. अखंड हिंदुस्थानाचा लाडका दशम हिंद केसरी बाक्याडॉन मैदानामध्ये येत आहे. इकडं मोहिल शेट पण उठलाय. जसा बाक्या येते तसा रॉयल एंट्री बघायला वाटते तुम्हाला बाक्याडॉनची. आज सहा सजावट पण एकदम कडक दिसतंय. अखंड महाराष्ट्राला ज्याने वेड लावलं, ज्याच्यामुळं आपल्याला मोठ्या मोठ्या शर्ती, मोठ्या मोठ्या बक्षिसं आपल्या नावावरती करताना बघायला भेटतं, असा दशम हिंद केसरी बाक्याडॉन मैदानामध्ये दाखल झालेला आताच. आणि बाकीचे जे व्हिडिओ आहेत ना, थोड्या वेळानंतर मित्रांनो पडणार आहेत, काय टेन्शन नाही. नेटवर्क चांगलं आहे, अपडेट भेटतच जातील. आता मैदानामध्ये थोडंसं लेट आलेलो, पण नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल.
तुम्ही आमची चेष्टा करतो गंमत आमची का?
बाक्याडॉन.
भारताचा लाडका, महाराष्ट्र,
अखंड महाराष्ट्राला ज्याने वेळ लावून टाकला असा दशम हिंद केसरी बक्याडॉन आलेला मैदानामध्ये. आणि नक्कीच आता थोड्या वेळानंतर ना फाटी पण दाखवायला नेणार आहेत. इकडं वैभव दादा आहेत अजून.
आणि विशेष म्हणजे आज मोहित शेठ बरोबर वैभव मामा पण आलेले आहेत, मुंबईच्या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत.
इकडे वैभव दादा आहेत, मोहिल शेट आहेत. आणि नक्कीच आज एक चांगल्या पायऱ्यामध्ये आपल्याला बघायला भेटणार. बाकेडॉनचा रुबाब बघा, रुबाब. दशम हिंद केसरी बक्याडॉन आपल्याला फायनल मैदानामध्ये बघायला भेटतं. आणि प्रेक्षकांची लगेच फोटो काढायला सुरुवात झाली आहे.
मित्रांनो, वैभव मामा पण आहेत. वैभव मामा, गुड मॉर्निंग.
मित्रांनो, चाहत्यांची गर्दी बघायला भेटा. आताच बकेट आले आणि लगेच थोड्या वेळानंतर बघा इथे गर्दी, खूप सारी अशी गर्दी होणार आहे. <clears throat> आता मॅट वगैरे टोकून घेतात. मस्त चांगला सावलीमध्ये आहे. इकडं आपला वैभव दादा पण आहे.
निघले मालक पण आहे इथे, सांग.
बघू.
हमरे एक फोटो काढू का? मालिक नाही हे पकड कसं झाला?
कासरा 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 कासरा.
त्याला पकड ना.
वैभव दा नमस्कार, स्वागत आहे तुमचं मुंबईमध्ये.
नमस्कार.
दादा काय सांगाल, आजचं नियोजन वगैरे कसं काय आहे?
नियोजन मामांनी केलं.
ओके, कितव्या गटात काय?
ते नाही माहिती अजून.
नाही का?
दोन चिठ्ठ्या निघलेल्या आहेत फुल आता.
असं असं. दादा आज घोटचा सर्जा पण मैदानामध्ये नाही, आठवण येते का आपल्याला? नक्कीच नक्कीच दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला आजच्यासाठी.
हो, येते ना आठवण.